माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर असलेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सतरावी शाखा कारदगा येथे मान्यवरांच्या हस्ते सुरू करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर अभिनंदन मोराभट्टे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून या संस्थेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी सरस्वती फोटोपूजन साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या हस्ते, तर दीपप्रज्वलन Gajanan Maharaj credit society chairman Shivaji Mali यांच्या हस्ते व संगणकाचे पूजन कुबेर आळते यांच्या हस्ते, त्यानंतर ठेवपावतीचं वितरण भरत भागाचे ग्रामपंचायत अध्यक्ष पद्मावती अलंकार, माजी जिल्हा प जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, माजी तालुका पंचायत सदस्य वनिता सप्तसागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अनुज हावले, प्रकाश पाटील, शिवप्पा माळगे, जयपाल हावले, बाबासाहेब निकम, बाळासो बसन्नावर, विजय शिंगे, भाऊसो पाटील, कारदगा येथील अप्पासो कलावंत, महावीर पाटील, धोंडीराम काशीद, शंकर उगळे, सुचित बुडके, डॉक्टर नवनाथ तेली, भाऊसो चिंदके, बाळासो नाडगे, विजय कदम, अरविंद खराडे, प्रशांत कर्णिक यांच्यासह बोरगाव कारदगा येथील या संस्थेचे संचालक, ठेवीदार व ग्रामस्थ उपस्थित होते. राजू खिचडे यांनी स्वागत तर आभार बँकेचे मुख्य व्यवस्थापक संजय हावले यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
संस्थेचा उद्देश एवढंच आहे की इथं कुणावरती आपल्याला काही कॉम्पिटिशन न करता, कुठलं पक्षपात, जात, धर्म हे काही न बघता जे संस्थेबरोबर ज्यांनी व्यवहार चांगले ठेवतील ते सगळं आपल्या जातीचे आणि आपल्या पक्षाचे आणि आपलेच माणसं असं समजून त्यात ह्यात कोणी असू दे, तुम्ही व्यवहार इथं चांगलं ठेवा. तुम्हाला कधीही बँक सहकार करायला तयार आहे. या बॉर्डर एरियामध्ये अनेक शेतकरी आहेत. शेतकरी वर्ग वर आला पाहिजे. शेतकरी जगला तर सगळेच लोक जगणार. या उद्देशानं शेतकऱ्यांना मदत करणार. त्याचबरोबर व्यापार, उद्योगधंदा, युवकांना उद्योग मिळवण्यासाठी इथे जे जे आर्थिक मदत मिळवण्यासाठी जे संस्थेकडे तुम्ही ज्यांनी ज्यांनी येतील त्यांना आम्ही निश्चित मदत करू असे या प्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या शाखेचं सगळ्यांनी मिळून हे शाखा वाढवायचं किंवा शाखा ऊर्जित अवस्थेला आणायचं काम या कारदगेच्या सर्व ग्रामस्थांचं आहे असं मी तुम्हाला सर्वांना.